आता मशीन लावलेलं आहे मित्रांनो. आता दुधाची प्रोसेस सुरू. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका डेअरी फार्मला भेट देणार आहोत आणि ती डेअरी फार्म आपल्याला बघायची आहे. तिथं काही म्हशी आहेत आणि काही गाई पण आहेत आणि हे डेअरी फार्म आपल्याला जाऊन बघायचं आहे कसं केलेलं आहे तर. आणि तिथे गेल्याच्या नंतर आपल्याला कळेल की नेमकी कोणती गाय किती दूध देते, कोणता कोणती म्हैस किती दूध देते, हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. चला तर मग आज आपण समोरचा प्रवास सुरू करूया. मित्रांनो, डेअरी फार्म म्हणायला सोपं राहतं, पण त्याची मेहनत काय असते का हे ज्याने केली का त्यालाच माहीत असते.
हम्म. हा.
हा प्रदीप लहाने आहे आणि याच्या डेअरी फार्मवरती आपल्याला जायचं आहे.
प्रदीप लहान आहे. हा.
तू सांगू शकतो आता कसा एक्सपिरियन्स राहणार तुझा?
हा, चला दाखवतो कसं आहे ते.
चला आता आपल्याला जायचंय.
हा.
आपल्याला ज्या डेअरीकडे जायचंय मित्रांनो, ती डेअरी मंठा शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. आपल्याला सरळ जायचंय गेवराईला. गेवराई इथून पाच किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो. मित्रांनो, फायनली गेवराई गाव हे आलेलं आहे. बघू शकता ही कमान, या कमानीतून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. बघू शकता आदर्श ग्रामपंचायत गेवराई, तालुका मंठा, जिल्हा जालना ह्या गावचा गेट आहे. या गेटमधून आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे. बघू शकता कसं गाव आहे मित्रांनो. खूप नारळाचे झाडं वगैरे आहेत त्या गावामध्ये. थोडंसं पाणी पण साचलेलं आहे. बघू शकता शेळ्या, छोटे मुलं. मित्रांनो, रस्ता थोडा खराब आहे जाण्यासाठी फार्मवरती.
फायनली मित्रांनो, आपलं लोकेशन आलेलं आहे. बघू शकता किती मोठं शेड आहे डेअरी फार्मचं. बघू शकता तुम्ही बाहेरून किती मोठं दिसते. आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे, बघायचं आहे गाई कशा आहेत, गाईला खायला काय देतात, दूध किती देते, हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. हे बघू शकता चारा पण आहे गाईसाठी, म्हशीसाठी चाराला असतो, सुका चारा म्हणतात त्याला. बघू शकता बघू शकता गेट कसा आहे. या गेटपासून आपल्याला एंट्री करायची आतमध्ये. ही बघू शकता एक पाण्याची टाकी आहे, पाण्याची टाकी ठेवलेली आहे. या टाकीतून अं, गाई आणि म्हशीसाठी पाणी जाते प्यायला. आतमध्ये कुत्र सुद्धा दिसते मला वाटते. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आता फार्मची पाहणी करणार आहोत. बघू शकता गाई, बघू शकता तुम्ही किती गाई देता. मित्रांनो, गाय आणि म्हशीसाठी चारा जे करतात ना, तर ते ही कुटी असते. या कुटीमधून चारा तयार करतात. यामध्ये चारा टाकतात आणि चारा जे असते एकदम बारीक होऊन हे बघा असं बारीक होते. नंतर मग गाई म्हशीला खायला देतात. बघू शकता कसं हे चारा कापणी यंत्र म्हणतात त्याला. आणि गाई म्हशीचं शेण जे असतं ते इथं टाकतात. बघू शकता पाठीमागं बघू शकता तुम्ही चारा केलेला आहे स्पेशली गाई म्हशीसाठी. इथं दोन म्हैस म्हैस आहेत. बघू शकता ही म्हैस कशी आहे.
आणि इकडे गाय बघू शकता. गाईला पाणी पिण्यासाठी बी किती छान प्रकारे सोय केलेली बघू शकता तुम्ही. हे आतमध्ये टाकले की पाणी येते. ज्यावेळेस आपण गाईला पाणी प्यायला नेतो ना, त्यावेळेस यामध्ये तोंड बुडवलं गाईचं की पाणी बाहेर येते आणि ते पाणी प्यायला जाते गाईला. गाय बघू शकता तुम्ही किती सुंदर गाय आहे. असे एक दोन तीन चार पाच सहा सहा सात केलेले आहेत मित्रांनो. बघू शकता गाय, गाईचं शेण वगैरे इथं जमा होते. कोणती गाय आहे? एच एफ. एच एफचं काय बघू शकता मित्रांनो. हे अशोक चव्हाण आहेत, या फार्मचे मालक आहेत. आपण त्यांच्याशी थोडीशी चौकशी करून घेऊ. अशोकराव, मला सांगा आता हे काय करायला लागले तुम्ही?
आम्ही काय याला पाणी पाजू घालायला सध्या थकलेलं आहे ते उन्हात तानाचं.
मित्रांनो, ही जी प्रोसेस आहे ही पाणी पाजण्याची प्रोसेस आहे. हे म्हशीचं काय म्हणतात त्याला, म्हशीचं वासरू आहे,
काय याला काय म्हणते?
बछडं बछडं वासरू जे काय असेल ते म्हणतात, हां हल्या म्हणतात आमच्या भाषेमध्ये.
हाल्या म्हणते, हाल्या हाल्या.
तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. आणि हे फार्मचे मालक आहेत आणि यांचं नाव आहे अशोक चव्हाण. मला थोडीशी माहिती द्या. इथं आपल्या इथं गाय किती येतात?
गाई नऊ आहे.
गाईचं म्हणजे काय आहे नेमकं नाव काय आहे, कसं आहे, कुठून आणल्या?
नाव वगैरे काही नाही. गाईला पुरं सेन्सर लावलेले आहे. पुऱ्या गाईवर नंबर आहे. गा- गाय जर ओळखायची असेल तर तुम्हाला नंबर प्रमाणे ओळखावं लागतं.
अच्छा अच्छा. आणि एक एक गाय किती किती लिटर दूध देते?
एक एक गाय सरासरी वीस लिटर पंधरा लिटरच्या आसपास दूध देते एका टायमाला.
अच्छा. आणि टोटल मै इथं म्हैस पण आहेत, मी बघितलं म्हैस सुद्धा दिसल्या का?
हा, म्हैस म्हैस दोन म्हैस आहेत.
म्हैस. आणि एक म्हैस किती लिटर दूध देते?
एक म्हैस सरासरी पाच साडेपाच लिटर दूध देते.
असं का? बरं, हे एकूण फार्म किती एकरमध्ये आहे?
हे आपलं एक फार्म आहे दोन एकरमध्ये, पण अं, सध्या शेड छोटं आहे आणि आपण सगळ्यात जास्त जागा आपण चाऱ्यासाठी लावलेली.
अच्छा. आणि बरं, आता हे आता एवढ्या गाई म्हणल्याच्या नंतर तुम्हाला हातानं दूध काढायचं म्हणल्यावर खूप परेशानी होत असेल. बरं, इथं दूध काढण्यासाठी तुम्ही काही सुविधा केलेली आहे का?
हा, हाताने दूध काढण्यासाठी आपल्याकडं मशीन आहे.
मशीन आहे.
मशीन आहे.
मशीन आपल्याकडं मशीन सुद्धा अवेलेबल आहेत मित्रांनो. मशीन पण बघायची आपल्याला आणि कसे दूध काढतात ते पण आपल्याला बघायचं आहे. त्यामुळे आपण बघून घेऊ. बघू शकता इथं फॅन पण लावलेले आहेत. प्रत्येक गाईच्या खाली एक फॅन बसवलेला आहे, ट्यूबलाईट वगैरे आणि साऊंड सिस्टम पण लावलेला आहे इथं. बघू शकता फॅन आहे.
गाई बघू शकता तुम्ही आणि त्या बघू शकता शेण काढण्या शेण काढायला लागल्या का. या कोंबड्या पण आहेत तिथं, बघू शकता तुम्ही. तुमचं नाव काय म्हणले?
आणि आडे आडे आणि हो.
अनिल आडनाव अनिल आडे.
आडे आडे.
तुम्ही तुमचं गाव कोणतं?
लिंबोना.
तुम्ही इथे असता का फार्मवरती? तुमचं रुटीन काय सकाळपासून उठल्यापासून नेमकं कसं आहे काय?
काय साफसफाई करायचं, खायला टाकायचं.
असं का? म्हणजे तुम्ही ह्या एवढा फार्म तुम्ही सांभाळता का?
हो.
अच्छा. आणि मग बाकी तुम्हाला दुसरं काहीच काम नाही, फक्त एवढंच?
नाही नाही, बाहेरचं बाहेरचं काही काम नाही आपलं, बस एवढंच काम.
अच्छा, बघू शकताय इथं असतात मित्रांनो, यांच्याकडे फक्त इथं फार्मचं काम असते. सकाळी उठल्यापासून गाईला चारा टाकणे, पाणी पाजणे ह्या गोष्टी असतात. बघू शकता इथं बदक पण आहेत. हे बघू शकता किती छान बदक आहेत. फोकस पाहू शकता तुम्ही किती मोठाले बसवलेले तिथं. आता आपण मेन बघणार आहोत गाय, गाईचं दूध काढण्यासाठी ही मशीन असते. ही जी ही मशीन आहे, ही मशीन बसवल्या जाते मित्रांनो आणि मग दूध काढले जाते. हाताची परेशानी होत नाही जास्त.
हे बघा मित्रांनो, हे कुत्र.
हे इथं छोटं कुत्रं पण आहे मित्रांनो, बघू शकता. ही बस खाली. तुझं नाव सांग ना एकदा.
कृष्णा.
कृष्णा चव्हाण.
माझा कृष्णा मधुकर चव्हाण हे माझं होते.
हा, त्याचं नाव काय कुत्र्याचं?
बघा हात दे मला.
तुझं कुत्र्याचं नाव काय त्या?
अं, रॉकी. ए हात दे.
रॉकी. मित्रांनो या डॉगचं नाव रॉकी आहे.
पिटबुल बी रॉकी बी. हात दे, हात दे, हात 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 दे, हात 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 सेकंड हँड.
अशा प्रकारे मित्रांनो बघू किती सुंदर कुत्रा आहे.
हे बघ, हे दूध याच्यामध्ये.
डेअरी फार्म चालवणं एवढं सोपं नाही मित्रांनो. बघू शकता, शेण काढावं लागतं सकाळी उठल्यापासून, दूध काढावं लागतं, चारा खाऊ घालावं लागतं. आणि लोकांना वाटतं खूप दूध खूप सोपं असते, सोपे नसते, खूप अवघड असते. त्या त्यामागची मेहनत नाही कळत. आणि तरी लोक काय करतात की म्हणतात की दूध सत्तर रुपये लिटर झालं ना ऐंशी रुपये लिटर झालं, त्यामागची परेशानी बघू शकता तुम्ही किती आहे. आजपासून तरी लोकांनी म्हणायला नाही पाहिजे की शेतकऱ्याच्या दुधाला याला भाव का कमी आहे काय, हे बघायला नाही पाहिजे तुम्ही. आमची तर अपेक्षा आहे दुधाचे भाव वाढले पाहिजे, कारण दुधाचे जर भाव वाढले तर त्यामागची मेहनत कळेल लोकांना, तोपर्यंत मेहनत कळणार नाही. बघा किती एन्जॉय करता मुलगा. काय नाव तुझं? मित्रांनो, हे अनिकेत पांचाळे, म्हैस फक्त हात सांभाळतो. बघू शकता किती एन्जॉय करतोय, म्हशीवर बसलेला आहे. काय नाव म्हशीचं? फुलवंती नाव आहे मित्रांनो. बघू शकता ही फुलवंती आहे आणि फुलवंतीचा मालक म्हशीवर बसलेला आहे. ती जी दिसायली तिकडे ती यशवंती आहे. मित्रांनो बघू शकता किती एका रांगेत चालल्यात गाई आणि एका रांगेत जाऊन दूध काढायच्या ठिकाणी गेलेली आहे. आता आपल्याला मशीन लावायची आहे मित्रांनो, बघू शकता दूध काढायची प्रोसेस सुरू होणार आहे मित्रांनो, बघू शकता. आता मशीन लावलेलं आहे मित्रांनो. आता दुधाची प्रोसेस सुरू झालेली आहे. या जारमध्ये दूध जमा होते. दुसऱ्या गाईला पण मशीन लावल्या जात आहेत. त्या मशीनची जी प्रोसेस असते व्हॅक्यूम सारखी असते मित्रांनो.
बघू शकता मशीन कशी आहे. समोर गाईला खायला दिले जाते, म्हणजे गाईचे मन पण त्यामध्ये जुळते आणि दूध या जारमध्ये जमा होते. साधारणतः किती टाइम लागतो याला?
याला दहा मिनिटं.
मित्रांनो, एका गाईला मिनिमम दहा मिनिट घेतात ती मशीन आणि दहा मिनिटानंतर दूध काढले जाते. असा प्रत्येक गाईला दहा दहा मिनिट दिला जातो. या पाईप वाटे दूध जायला लागले या जारमध्ये. गाईचे खाद्य आहे मित्रांनो. मित्रांनो, बघू शकता बदक,
तो बदक माणूस आहे.
तुम मंद बदक बघू शकता तुम्ही कसं आहे, याची चवच बघू शकता.
बंद बदक. ते सायलेंट करते थोडं.
आणि बदकासोबत
बदक फ्री.
चोर.
अरे.
मला नाही मारीत ते चोर. पागलच आहे.
आला का रे?
हम्म. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे होतं समृद्धी डेअरी फार्मचं लोकेशन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.